मुख्यमंत्री पदावरून महायुतीमध्ये घडामोडींना वेग आलाय. काल केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी महायुतीमधील नेत्यांची बैठक झाली. या बैठकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या बैठकीत सरकार स्थापनेबाबत अमित शहा यांनी सूचना दिल्या. यानंतर आज मुंबईत महायुतीची बैठक होणार होती, पण ही बैठक अचानक रद्द करण्यात आली. महायुतीची आज होणारी बैठक पुढे ढकलण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस या तिन्ही नेत्यांची आज मुंबईत बैठक होणार होती. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आज मूळ गाव असलेल्या सातारा जिल्ह्यातील दरे या गावी जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच भाजपा गटनेता निवड झाल्यानंतर महायुतीची बैठक होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. भाजपला राज्य सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हवेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महायुतीत एकजूट असल्याचा मेसेज देण्यासाठी भाजपकडून हा आग्रह केला जातोय. पण अचानक शिंदे त्यांच्या मूळ गावी सातारा जिल्ह्यातील दरे इथं गेल्यामुळे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाच्या निवडी पुढे ढकलण्यात आल्यात अशी माहिती मिळतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.